राज ठाकरेंच्या गंगेच्या पाण्याच्या वक्तव्यावरनं राजकारण अद्यापही सुरूच आहे. राज ठाकरेंच्या वक्तव्याचं अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांच्याकडनं स्वागत करण्यात आले. राज ठाकरेंच्या वक्तव्याचं आमदार अमोल मिटकरी यांनी कौतुक केलेलं आहे. अमोल मिटकरी यांनी प्रतिक्रिया दिली, आम्ही बोललो असतो तर निदर्शनं केली असती. sanjayraut यांनी सुद्धा या विधानानंतर टोलेबाजी केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एकूणच राज ठाकरे यांच्या या वक्तव्यानंतर आता राज्यामध्ये राजकारण होताना आपल्याला दिसतंय.
बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय त्या छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आल्या, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय, माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा? आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी?
नाही, गंगा नदीवर नाही, ते कुंभावर केलंय.
कुंभवर केलंय.
कुंभावर केलंय.
अशी कुठे श्रद्धा असते का असं त्यांनी म्हटलंय.
नाही नाही नाही, त्यांनी असं असं केलं, असं असं.
बरीच टीका टिप्पणी त्यांच्यावर.
हे जर आम्ही केलं असतं ना तर आतापर्यंत आमच्या घरावर मोर्चे, घरावर दगडफेक सगळं झालं असतं. आम्ही देशद्रोही पण ठरलो असतो. मी राज ठाकरेंचं अभिनंदन करीन की असा हिमतीने बोलणारा माणूस महाराष्ट्रात आहे. हिंमत लागते सगळं बोलायला, आपल्या मनात बोलताना हिंमत लागते.
rajthackeray यांनी मधल्या काळामध्ये हिंदुत्वाचा पुकार केलेला आहे भारतीय जनता पक्षाबरोबर. अचानक ते हिंदुत्ववादी झालेले आहेत. आता rajthackeray यांच्या जागी अन्य कोणी नेता असता, समाजवादी पार्टीचा असता, काँग्रेसचा असता किंवा शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा असता किंवा आमच्यापैकी कोणी असतं, तर या विधानावर भारतीय जनता पक्ष, मिंधेंची सेना यांनी थयथयाट केला असता.
mahakumbhच्या निमित्ताने अशा पद्धतीची खिल्ली उडवणं तो आमचा आस्थेचा आणि श्रद्धेचा विषय आहे. मी स्वतः माझ्या आई बरोबर mahakumbhला जाऊन आलेलो आहे, गंगा स्नान केलेले आहे. मला तर आजपर्यंत एक साधी खाज पण आली नाही. आता ह्या रमजानच्या नावाने आता मोहम्मद अली रोड आणि या भागात जाऊन बघा, रात्री काय धिंगाणा टाकला जातोय, सगळ्या खाऊन पिऊन घाण खालती टाकतात, तेव्हा कोण विचारत नाही. सगळे प्रश्न हिंदू समाजालाच विचारायचे, सगळे प्रश्न हिंदू धर्मालाच विचारायचे.